सुरात गातो. या ठिकाणी सर्व मान्यवर बसलेले आहेत. मला माझ्यावर अतोनात प्रेम करणारे नानाही बसलेत. खरं म्हणजे आज गायचंच नव्हतं मला, पण सकाळी सुनील खरे महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी यांचा फोन आला. येण्याचा योगायोग झालं. ते मला म्हटले की अश्विन मला येता येणार नाही, पण माझं एक गाणं तू गावं. तर मी ते गाणं आपल्या समोर सादर करतोय जे त्यांनी लिहिलेलं आहे. त्यांनी विनंती केली की हे गाणं तू गावं. आणि मिलिंद शिंदे काकांनी पण या गीताकडे लक्ष द्यावं. हे गाणं खास त्यांना आधारून आहे. मला सुनील खरे दादांनी हे गाणं दिलं सकाळी, मला विनंती केली की हे गाणं तू गावं, म्हणून मी कोणाचंही दुसऱ्यांचं गाणं गायलं नाही, मी त्यांचंच गाणं गातो. तोच
गाडी आणली का बेटी? सुशील आला का? अरे वा.
प्रवीण मोरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे शिंदेशाहीच्या वतीने.
फुल बोले माळ्याला, फुल बोले माळ्याला.
शिवसेना का नेता है साहेब बसा.
झालं, ठीक आहे.
जय भीम, जय भीम. येतात 10-15 मिनिट.
मी डायरेक्ट गाणं सुरू करतो. शिंदेशाहीची एकुलती एक मुलगी स्वरांजली ही काय बोलते, हे गाणं सुनील दादांनी मला दिलं. काय अरे डझन भर मी आणल्या, शिंदेशाहीची एकुलती एक लेक, आज तिचा भाऊ नाहीये, आज तिचा काका नाहीये, तर ती काय म्हणते शिलाताई? अरे डझन भर मी आणल्या अन सारांना बांधल्या. स्वरांजली म्हणते काय? डझन भर मी आणल्या अन साऱ्यांना बांधल्या, म्हणे लेक शिंदे शाही घराची. काय म्हणे? आता जो सूर लागलाय वेळ जाऊ नये म्हणून त्या सुरात गातोय. स्वरांजली म्हणते शिंदेशाहीची लेक, तिचा आज भाऊ नाहीये, तिचे आज काका नाही, वडीलला समान. डझन भर मी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या,
भरमी आणल्या आणि साऱ्यांना बांधिल्या.
डझन भर मी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या,
भरमी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या, डझन भरमी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या,
डझन फर्मी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या, म्हणे लेक शिंदे शाही घराची हो. काय म्हणे? म्हणे लेक शिंदे शाही घराची हो. राखी दोनच राहील ग बाकी. स्वरांजली म्हणते काय मिलिंद काका, मी समजू शकतो आज शिंदेशाही परिवारावर काय दुःख आहे. मलाही भाऊ आहे, मलाही बाप आहे, म्हणून डझन फर्मी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या,
डझन भरमी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या, डझन भरमी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या,
डझन फर्मी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या, म्हणे लेक शिंदे शाही घराची हो. राखी दोनच राहील ग बाकी. आज सामाजिक कार्यकर्त्या, कलाकारांवर प्रेम करणाऱ्या शिलाताई गांगुर्डे यांच्यातर्फे आदरांजली म्हणून राखी दोनच राहील ग बाकी, बाई राखी दोनच राहील ग बाकी, दिनू काकाची अन सार्थकाची हो. राखी दोनच राहील अन सार्थकाची, राखी दोनच राहील ग बाकी, दिनू काकाची अन सार्थकाची हो. राखी नच राहील ग बाकी, दिनू काकाची अन सार्थकाची. डझन फर्मी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या, डझन फर्मी
आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या, डझन भरमी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या.
स्वरांजली म्हणते घराची लेक आज काका नाहीये. डझन फर्मी आणल्या आणि साऱ्यांना बांधल्या, म्हणे लेक शिंदे शाही घराची हो. काय राखी दोनच राहील ग बाकी, राखी दोनच राहील ग बाकी, दिनू काकाची अन सार्थकाची हो. राखी दोनच
राहील ग बाकी,
काकाची अन सार्थकाची, राखी दोनच
राहील बाकी, दिनू काकाची अन सार्थकाची.
आ आ.
महाराष्ट्राचा नव्हे या देशाचे महागायक माझे काका, माझ्या वडिलांचे परमस्नेही मित्र मिलिंद काका शिंदे यांच्याकडून हे सप्रेम भेट आलेली आहे का? ओ बाळाया सजल गताट, ओ बाळाया सजल गताट, दोघा वाचून रिकामी दोन्ही पाट हो, चुन रिकामी दोन्ही पाट, दोघा वाचून रिकामी दोन्ही पाट, ओ बाळाया गे सजल गताट, ओ बाळाया गे सजल गताट, दोघा वाचून रिकामी दोन्ही पाट हो, चुन रिकामी दोन्ही पाट, दोघा वाचून रिकामी दोन्ही पाट, दोघा वाचून सुना शिंदे शाहीचा मळा, दोघा वाचून सुना शिंदे शाहीचा मळा, यात उरली यात उरली यात उरली ही जन्म भराची हो. राखी दोनच राहील ग बाकी, राखी दोनच राहील ग बाकी, दिनू काकाची अन सार्थकाची हो, राखी दोनच राहील
ग बाकी, दिनू काकाची
पुढे लिहिलंय, हे गाणं सकाळी सुनील खरेंनी दिलं काका, आणि त्यांनी म्हटलं की मला येताना येणार नाही, माझी तब्येत बिघडली, त्या अश्विन हे गाणं तू गा. म्हणून मी कोणाचंच गाणं घेतलं नाही, हेच गाणं गातोय. त्यांची आदरांजली माझ्या मुखातून. दिनू काका हा चुलता आवडता, स्वरांजलीचा दिनू काका हा चुलता आवडता, बोल स्वरांजली रडता रडता हो,
रडता.
रडता हो, स्वरांजली रडता रडता.
दिनू काका गा चुलता आवडता, दिनू काका गा चुलता आवडता, बोली स्वरांजली ही रडता रडता हो.
स्वरांजली रडता रडता हो, स्वरांजली रडता रडता.
ती म्हणते काय प्रसंग होता काय, जेव्हा डीजे वाजला माझ्या लग्नात नाचला, काय जेव्हा डीजे वाजला माझ्या लग्नात नाचला, गाडी सजली जेव्हा वधू अनवराची हो. राखी दोनच राहिली ग बाकी, राखी दोनच राहील ग बाकी, दिनू काकाची अन सार्थकाची हो. राखी दोनच
राहील बाकी
जो सूर लागला होता त्या सुरात गाणं म्हणतोय. स्वतःचा सूर मी लावला नाही कारण इतरांनाही वेळ मिळावा. खरं म्हणजे या ठिकाणी गायची इच्छाच होत नाही, कारण आताच मागे मी सार्थकसाठी गाऊन गेलो, परत असा प्रसंग आला. हा प्रसंग जगात कोणावर येऊ नये. परिवाराची अवस्था आम्हाला माहिती आहे आणि समर्थकला तर मी त्याला बघावंसं ना झालं मला. आज गीताचा शेवट सादर करतो आणि माझं गीत थोडक्यातच संपवतो. रक्षाबंधन गे वर्षाच्या ठाई, रक्षाबंधन गे वर्षाच्या ठाई, लेका माग बाप गेला घाई घाई हो.
बाप गेला घाई घाई हो, बाप गेला घाई घाई.
घरातली लेक म्हणते, बापाला मुलगी नसेल तर काकाची मुलगी पण बहीण म्हणून राखी बांधत असते. म्हणून आज रक्षाबंधन गे वर्षाच्या ठाई, रक्षाबंधन गे वर्षाच्या ठाई, लेका माग बाप गेला ठाई ठाई ग.
बाप गेला घाई घाई हो, एक माग बापू गेला ताई ताई.
राखी बांधू कुणा काही समजेना मला, राखी बांधू कुणा काही समजेना मला, पुष्प वाहतो सुनील दोघा आदराची. हो राखी दोनच, राखी दोनच, राखी दोनच राहील ग बाकी, राखी दोनच राहील ग बाकी. दिनू काकाची आणि सार्थकाची दोनच
राहील बाकी दिनू काकाची
दिनू काकाची आणि सार्थकाची, दिनू काकाची आणि सार्थकाची, दिनू काकाची आणि सार्थकाची.